रामकुंडावरती जलपूजनाला सुरुवात झालेली आहे. गोदाकाठी आता पंतप्रधान narendramodi हे पोहोचलेले आहेत आणि जलपूजनाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये गोदावरी नदीची आरती सुद्धा होणार आहे. दहा मिनिटाचा हा त्यांचा पूर्ण दौरा हा गोदाकाठी असणार आहे आणि सगळेच जण आता साधू महंत पुजारी हे मोदींच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आपण पाहतोय. ही थेट दृश्य सध्या आपण साम टीव्हीवर पाहतोय. गोदाकाठ हा संपूर्ण फुलांनी सजवण्यात आलेला आहे. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी म्हणून सगळीकडेच खूप सुंदर अशी सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. दीपोत्सव खरं काल गोदाकाठी साजरा करण्यात आला होता. अयोध्येप्रमाणेच अयोध्येमध्ये आज ज्याप्रमाणे सगळीकडेच राममय, अयोध्येतच नाही तर संपूर्ण देशभरात सध्या राममय वातावरण झालेलं आहे आणि अगदीच तसं वातावरण nashikमध्ये सुद्धा आज अनुभवायला मिळतंय. nashikच नव्हे, नवी मुंबईमध्ये सुद्धा अगदी थोड्याच वेळापूर्वी थोड्याच वेळानंतर दुपारनंतर मोदी येणार आहेत. मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा असंच राममय वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. थोड्याच वेळापूर्वी आपण या संदर्भातला आमचा रिपोर्ट सुद्धा पाहिला होता. तर आत्ताची महत्त्वाची अपडेट आहे की पंतप्रधान narendramodi हे nashik दौऱ्यामध्ये आता रामकुंडावर पोहोचलेले आहेत. जलपूजनाला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात गोदावरी नदीची महाआरती सुद्धा पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते होणार आहे. यानंतर जवळच असणाऱ्या काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान मोदी जाणार आहेत आणि या काळाराम मंदिरामध्ये जवळपास तेवीस मिनिटांचा हा त्यांचा पूर्ण टप्पा असणार आहे. यामध्ये रामरक्षा स्तोत्राचं पठण होईल, भावार्थ रामायणाचं पठण सुद्धा पंतप्रधान narendramodi करतील. तिथे सुद्धा प्रभू श्रीराम यांची आरती होईल. आणि खरं तर काळाराम मंदिर आणि अयोध्येतलं जे प्रभू श्रीराम यांचं मंदिर उभारताय यांचा खूप जवळचा संबंध आहे, कारण ज्या पद्धतीनं काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीराम यांची आरती होते, पूजा अर्चा होते, त्याच पद्धतीनं षोडोपचार पद्धतीनं प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये हा अशाच पद्धतीनं षोडोपचार पूजा ही होणार आहे. सध्याची आपण थेट दृश्य साम टीव्हीवर पाहतोय. nashikहून रामकुंडावर मोदींच्या हस्ते सध्या जलपूजन हे सुरू झालेलं आहे. साधू महंत पुजारी मोठ्या संख्येनं इथे दाखल झालेले आहेत. सुरक्षा व्यवस्था अशी कडक इकडे ठेवण्यात आलेली आहे आणि याच पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासंदर्भामध्ये मोठ्या संख्येनं मोठ्या संख्येनं नाशिककर आणि देशवासीय आज nashikमध्ये दाखल झालेले आहेत. आणि पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्याच्या निमित्तानं nashikचा संपूर्ण कायापालट झालाय आणि रामकुंडावरची ही थेट आपण दृश्य पाहतोय. रामकुंडाला एक वेगळंच रूप खरं तर मिळालेलं आहे. सकाळपासून आपण साम टीव्हीवर पाहतोय रामकुंड खूप छान सजलेला आहे, रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, सगळीकडे स्वच्छता राखण्यात आलेली आहे आणि सुंदर असा झेंडूच्या फुलांनी हा रामकुंड सजवण्यात आलेला आहे. आणि सध्या या nashikच्या रामकुंडावर पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते जलपूजन सध्या सुरू झालेलं आहे. या जलपूजनामध्ये गोदावरी नदीची आरती थोड्याच वेळात ही सुरू होतीये. सध्या पुष्प अर्पण करण्यात आलेलं आहे गोदावरी नदीला. मंत्रोच्चारांना सुरुवात झालेली आहे आणि आज संपूर्ण देशाचं लक्ष आहे पंतप्रधान narendramodi यांच्या nashik दौऱ्यावर. रामकुंडावरती दाखल झालेले पूजा करणारे हे देशाचे असे पहिले पंतप्रधान आहेत असा दावा सुद्धा केला जातोय. आणि रामकुंडावरती मोदींच्या हस्ते जलपूजन हे सुरू झालेलं आहे. याची थेट दृश्य साम टीव्हीवर. सुंदर असा गोदा काठ आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांचा चोख बंदोबस्त सुद्धा आहे आणि मोदींचा हा दौरा सध्या रामकुंडावर पोहोचलेला आहे. गोता गोदाकाठची ते पाहणी सुद्धा या पूजनेनंतर करणार आहेत. अतिशय महत्त्वाचा असा हा पंतप्रधान narendramodi यांचा दौरा मानला जातो. आणि रामकुंड खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे, प्रभू श्रीराम यांनी त्यांच्या चौदा वर्षाच्या या वनवासाच्या काळामध्ये अयोध्येनंतर जो त्यांचा संपूर्ण प्रवास राहिलेला आहे त्यामध्ये पंचवटीतला, nashikमधला या पंचवटीतला त्यांचा जो पूर्ण जो काय म्हणतात सहवास होता हा खूप जास्त महत्त्वाचा टप्पा आहे. कारण याच ठिकाणी असं मानलं जातं रामायणातल्या कथेनुसार की शूर्पणखेचं नाक लक्ष्मणाने कापलं आणि त्यानंतर शूर्पणखा ही रावणाकडे गेली आणि मग त्यानंतर आपण रामायणातली जी कथा नेहमीच ऐकतो की सीतामय्याचं रावणाने अपहरण केलं आणि मग प्रभू श्रीराम हे श्रीलंकेच्या दिशेनं गेले आणि त्यांनी रावणाला पराभूत केलं. तर म्हणून nashik हा पंचवटी हा भाग खूप महत्त्वाचा मानला जातो. थेट दृश्य आपण सध्या nashikमधनं पाहतोय. पंतप्रधान narendramodi यांनी जलपूजन केलेलं आहे. आता nashikमध्ये संत महंत पुजारी हे जे दाखल झालेले आहेत त्यांच्या माध्यमातून आता पंतप्रधान narendramodi यांचं स्वागत करण्यात येत आहे. nashik हे रामभूमी म्हणून संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. मोठ्या संख्येनं दरवर्षीच प्रभू श्रीराम यांच्या काळाराम मंदिराचं दर्शन घेण्यासाठी म्हणून असंख्य भाविक येत असतात. आणि nashik ही खरं तर देवभूमी सुद्धा मानली जाते. आपले प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडनं आपण थेट जाणून घेऊयात सध्याचे अपडेट. माधव, रामकुंडावरती आता पंतप्रधान पोहोचलेले, जलपूजन सुद्धा झालेलं आहे, काय सध्याचे updates आहेत?
पंतप्रधान narendramodi हे रोड शो केल्यानंतर थेट रामकुंडावर पोहोचले आणि रामकुंडावर आता बघितलं तर सगळ्या मंत्रोच्चारानं पूजा झाली, त्यानंतर आरती करण्यात आली आणि गोदामाईचं दर्शन घेऊन आता पंतप्रधान हे काळाराम मंदिराकडे निघालेले आहे. जवळपास पंधरा मिनिटाचा वेळ हे रामकुंडावर त्यांनी दिलेला आहे, कारण त्यांनी सांगितलं की आता माझ्या अकरा दिवसाच्या अनुष्ठानाची सुरुवात ही रामकुंडापासून पंचवटीपासून करतोय आणि ती सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि हा जो ताफा आहे आता तो काळाराम मंदिराकडे जाईल. या वेळेस दोन महंत आणि पुजारी अशा दोन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये लोक तिथे बसलेले होते आणि सुरुवातीला पुजाऱ्यांच्या वतीनं मंत्रोच्चार करण्यात आला. मंत्रोच्चारानंतर त्यानंतर आरती आणि त्यानंतर गोदामाईचं दर्शन आणि त्यानंतर पंतप्रधान narendramodi हे तिथं असल्या सगळ्या महंतांची भेट घेतले. विशेष म्हणजे त्यांचं इथं घाटावर आल्यानंतर लगेच पंचवटीच्या ठिकाणी रामकुंडाच्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं, त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ते स्वतः बसून पूजा पूर्ण आटोपलेली आहे आणि आता इथून ते निघालेले आहेत. एक तर या पंचवटी आणि रामकुंडाला बऱ्याच वेळापासून त्यांची प्रतीक्षा होती. गेल्या तासभरापासून nashikमधील वेगवेगळ्या महंत आणि पुजारी दाखल झालेले होते. त्यांनी मंत्रोच्चार आणि पुजाराची पूजेची तयारी केली होती आणि त्या दृष्टीनं पंधरा मिनिटांमध्ये त्यांनी जलपूजन त्यानंतर मंत्रोच्चार झाल्यानंतर आता ते निघालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचा हा टप्पा त्यांचा आजचा मानला जातोय, कारण लोकसभा निवडणुकीच्या अगोदर म्हणजे आता बावीस जानेवारी रोजी राम मंदिर सोहळा होणार आहे आणि राम मंदिर सोहळ्याच्या अगोदर अकरा दिवस अगोदरच त्यांची ही सुरुवात महत्त्वाची मानली जाते आहे.
नक्कीच, जसं माधव आपण सांगितलं की सध्या पंतप्रधान narendramodi हे रामकुंडावर दाखल झाले होते, जलपूजन झालेलं आहे आणि त्या हळूहळू ते काळाराम मंदिराच्या दिशेनं आता पुढे मार्गस्थ करतायत. अतिशय महत्त्वाचा असा हा त्यांचा हा nashik दौरा मानला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर अनेक काळापासून त्यांची प्रतीक्षा nashikमध्ये होती. या पूर्ण त्यांचा हा जो दौरा आहे हा रामकुंडावरती त्यांनी जलपूजन केलेलं आहे, महाआरती केलेली आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने त्यांचा पुढचा आता दौरा असणार आहे काळाराम मंदिराच्या इथून?